Hey guys, welcome back to my channel with another new vlog. So new vlog start करते मी. जसं मला खूप कंटाळा आलाय, पण तरी मी व्लॉग बनवतीये. आणि मम्मा गेलेली मार्केटला भाजी घ्यायला. सो खूप सारी भाजी तर घेऊन आली आहे ती. आणि पप्पा बसले जेवायला. तर जेवायला काय आहे ते मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा गाईज, डाळ भात आणि आंबा खातायत सोबत. हे बघा, हे बघा, दाखवतायत आंबा, आंबा खातायत. आणि ते मम्मा बसली आहे भाजी साफ करायला. इतकी भाजी आणली, आंबे आणले. हे काय आहे? ह्याला काय बोलतात? जांभूळ ना? जांभूळ आणलेत, अजून शेंगदाणे आणले, खूप भाजी आणली, खूप तोतापुरी आंबा पण आणलाय आणि चुपायचा आंबा. सो असा आहे. आणि मी गेलेली कॉलेजला. सो मी आज कॉलेजवरून येताना आहे ना मॅगडीचा बर्गर खाल्लाय. फ्रेंड्स फ्रेंड्स गेलेलो, भूक लागलेली म्हणून मग आम्ही बर्गर खायला गेलो मॅगडीला. ठीक आहे. आणि आता आम्ही चुप. आणि आता आम्ही निघतोय हॉस्पिटलला. सो एक व्लॉग अपलोड करते आता बसल्या बसल्या. मी ते रेडी वगैरे होते आणि व्लॉग अपलोड करते. सो गाईज, जे सकाळी घातलेलं तेच आता घातलंय मी कॉलेजला जाताना कपडे. आणि आता मी चाललोय, मी, पप्पा, मम्मी. छत्री घेतली आहे, कॉलेजचीच बॅग घेतली आहे, कारण बॉटल, टाईम सगळं काय घ्यावं लागतं. So let's go. So आता निघालोय, बसलोय. नवीन शेड लावलाय लिपस्टिकचा, नवीन शेड ताईने दिलाय तो. मी पण न्यू शेड अप्लाय केला. जसं आहे आता जातो, बघू काय आहे, काय नाही. मी व्हिडिओ तर अपलोड केला नाही, विसरली व्हिडिओ अपलोड करता. सगळं एडिट वगैरे झालंय, रात्री आल्यावर एकदा अपलोड करेन. सो गाईज, तुम्हाला माहिती आहे का, पप्पा आहे ना तिकडे बसले. आम्ही बोललो, आमच्या इथे सीट खाली होत्या, पण तिकडे गेले बसायला. हे बघा, आमच्या इथे सीट असून सुद्धा इथे समोर पण सीट खाली आहेत, तरी तिकडे बसलेत. गाईज, आता आम्ही रील काढत होतो, मी, मम्मा. कोणती होती सांग, चल बोल.
एक
ती नाही, माफ करना.
माफ करना जमुना, मैंने तुझे पगली कहा.
नहीं, मैं तो हूँ ही. पुढे कुछ भी बोल जाती.
कुछ भी बोल जाती.
ही रील बनवत होतो, सगळे तोंडाकडे बघत होते आमच्या. पण ठीक आहे. आता आम्ही पोहोचायला किती टाइम लागेल? 4 वाजतील. आत्ताशी जुईनगर आलाय.
2,000 years later.
आगे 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 सब्जी है ना, उसमें वैसे ही काम करते.
इतकं भिजलो, इतकं भिजलोय. हे बघा, ह्यांना छत्रीत, ह्या अंकलला छत्रीत घेत होतो पण तरी हे भिजले. आणि मम्मी पप्पा पाटणी येत आहेत, चालतायत, आम्ही दोघं पुढे चालतोय. बॅग वॅग सगळं घेतलंय. आता घरी जाते आणि मगच बोलूया. मस्त भूक लागली आहे खूप, आता लेट झाला आज.
छोटी छोटी झाली तरी हा तशी पण ती वापरते.
ह्यांनी घेतलाय मला रेनकोट, पण त्यांच्या बॅगेत आहे आता तो. खूप प्रचंड भूक लागलेली आहे. तुला भूक लागली आहे ना? कंटाळा तर एवढा आलाय आणि भूक तर त्यापेक्षाही जास्त. तर आता जुईनगर क्रॉस केलाय, आता जुईनगर स्टेशन आहे. खूप लेट झालाय लिटरली, आता 11:15 झालेत. आणि हे बघा, हाय तर बोला.
हाय, मी उदय कदम. माझं गाव कुपरे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. पण आता आम्ही घरी चाललो. तर रात्रीचे वाजले आहेत
11 वाजून 15 मिनिटं.
11 वाजून 15 मिनटं, बरोबर राईट टाईम सांगितलेला आहे. त्यामुळं मला भूक तर लागली आहे, जेवण पण घरी आहे जेवण, परंतु आता आम्हाला इथे अशी भूक लागली कडाक्याची की असं वाटतं की काय भेटेल ते खावंसं वाटतं.
सिरियसली.
पण तरीसुद्धा बघू, तर स्टेशनला काय मिळालं, पण स्टेशनला आता काय भेटणार नाही असं वाटत नाही की भेटेल.
हा,
नाही भेटणार ना, बरोबर.
तेवढी रिक्षा भेटेल, बाकी काय नाही भेटणार.
हा हा, फक्त रिक्षा भेटेल आणि रिक्षाने पुढे जाऊन घर गायब होईल आणि घरी गेल्यावर जेवण भेटेल.
तेच.
हाच पर्याय आमच्याकडे पुढे आहे.
आता असं झालंय, झोप पण येते, भूक पण लागलीये, कंटाळा पण आलाय.
तरी हा हा, हिला फार झोप आली होती, पण ती आता झोपली ना. आता घरी जाऊन लगेच पडेल आणि झोपेल. सकाळी तिला प्रोग्राम चालू सकाळी परत.
आधीच जेवेल. येस, सकाळी परत कॉलेजला जायचंय.
हा, पण आंघोळ करायची आहे, ती करणार की नाही ते माहीत नाही आता.
आंघोळ मस्त आहे. हॉस्पिटलमधून आलं तर आंघोळ करावी लागेल.
<laughs> आंघोळ नाही केली तर काय सांगू शकत नाही सकाळी नक्की उठेल की नाही.
नाही, मी उठते.
हा हा, तरी सुद्धा
मला वाटत नाही आता तू उठेल.
नाही,
आता आम्ही कुठपर्यंत पोहोचलोय आता?
जुईनगर गेला आता.
आता अच्छा सीवूड, आता सीवूडला पोहोचलोय आम्ही. अजून आमची 4 स्टेशन पुढे बाकी आहेत. ती संपले की आम्ही नंतर परतीच्या प्रवासाला घरी जाणार आहोत.
हा ना. तो असं आहे.
तर आता बघू, पोहोचू आम्ही.
मुंबईवरून गावाला.
आणि उद्या सकाळी बघू. पाऊस आमच्याकडे खूप पडतो, एवढा मोठा पाऊस पडतोय की खूपच पाणी आहे भरलेलं आहे आमच्या घराच्या वाटतं पाणी भरपूर भरलेलं आहे.
हा, पाऊस पडतो गावचा. मी तुम्हाला लास्टला व्हिडिओ टाकते.
सगळे आमचे मळे आणि आमच्या भाषेमध्ये गावच्या चोंडे बोलतो आम्ही त्यांना.
चोंडे, आमचे चोंडे भरलेले आहेत पाण्याने.
त्या चोंड्यामध्ये असं म्हणजे एवढं एवढं पाणी ओव्हरफुल झालंय की भरपूर आहे.
मिनी स्विमिंग पूल झालंय.
हा, ते पोहायची मजा त्याच्यामध्ये घेऊ. तुम्ही जर येणार असेल तिकडे पोहायला तर हरकत नाही, आम्ही तुमचं स्वागत करू.
<laughs>
कारण तुम्ही पोहण्यासारखं तेवढं पाणी आहे आमच्याकडे नक्कीच. मग तुम्हाला आमचं गाव पण आवडेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि तुम्ही जर बोललात की नाही बाबा यांच्या गावी जाऊया आम्हाला पोहायला, तसंच आम्ही पाणी साचवून ठेवू तुमच्यासाठी.
हा, कोकणचा.
पुन्हा पाऊस येईल परत.
मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करते तो.
हां, आणि अशी आमच्याकडच्या गावची मजा आहे. खरंच तुम्ही जर याल, तुमचं तिकीट वगैरे तुम्हीच काढून या, पण नंतर बोलाल की आमचं तिकीट काढा आम्ही तुमच्या गावी येऊ, तसं नाही होणार. हां, एक बार आम्ही तुम्हाला जेवण घालू त्याबद्दल प्रश्नच नाही, पण प्रवासासाठी तुम्हाला खर्च करावा लागेल आणि तो प्रवास अगदी सुखदायी आहे आमच्याकडं.
हा
आता आमची ST चालू आहे की नाही ते पण माहीत नाही, ते बघावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला सांगावं लागेल की ST आमची चालू आहे.
हा,
आमची ST डायरेक्टवाली.
direct वाली.
त्या STत देखील याच्यापूर्वी व्हिडिओ केलेला आहे ना.
हा, केलेला.
हां, रियाने केलेला आहे.
अंकल सोडायला आले आम्हाला, वडापाव खात होते खाली.
हां, मी सोडायला, पण आम्हाला सोडायला कोण नव्हतं हे लोक.
<laughs>
हां, यांच्या बॅगा, आमच्या बॅगा, आम्हाला कोण होतं, बबलू होता, म्हणजेच आमचा भाऊ प्रवीण, Praveen हा, आणि दुसरा होता एक अल्पेश star.
हा, Bablu uncle, Praveen uncle, Alpesh uncle.
<laughs> Alpesh star होता. असे हे दोघे जण आम्हाला सोडायला आलेले.
आणि आमच्या त्या गाडीमध्ये आमच्या चप्पलच राहून गेल्या होत्या, आम्ही चप्पलच विसरलो. अरे बापरे, एवढी घाई झाली आणि एवढा पाऊस, बापरे.
खूप पाऊस होता.
तेव्हापासूनचा पाऊस होता आणि त्या पावसातून आम्ही परतीचा प्रवासातनं मुंबईत आलो आणि आल्यानंतर नंतर पाऊस, हां, आणि नंतर पाऊस पण खूपच.
आम्ही निघालो आणि त्यानंतर पाऊस पडायला लागला.
आणि त्याच्यामध्ये आमच्या ब्रिजचं काम पण तसंच राहिलेलं.
ब्रिज बंद केला.
एवढा चिखल, बापरे, आता जायचं कसं? अशी एक शिडी लावली, त्या शिडीवरून जायचं, पण शिडीवरून आम्ही जाणार कसं?
यांनी ब्रिज चढून पूर्ण केली.
लहान लहान मुलं चढू शकत नाही, बरं वयस्कर माणसं त्या शिडीवरून नाही जाऊ शकत. तर त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही बोललो, बाबा हे काय आहे, आम्ही जाणार कसं पलीकडे? तो बोलला, नाही नाही, मी तुमची तुमची व्यवस्था करून देतो आम्ही.
खूप वांदे झालेले.
पण म्हटलं कधी? आता ही शिडी चढलो, जर पडलो तर काय होणार आहे? तू काय आम्हाला बरोबर आमचं काय भरपाई देणार आहेस? हा, आम्हाला हॉस्पिटलला जावं लागेल, पाय तुटेल, काय होईल? हा हां, बरोबर आहे.
पण झालंय आता ब्रिजचं काम पूर्ण.
तर ते झालेलं आहे.
छान काम झालेलं आहे.
पण आम्ही त्याला बोललो की आम्हाला सिंपल अशी पायवाट करून दे. पण तो बोलला ठीक आहे. त्याचा नंबर वगैरे घेतलेला आहे आम्ही.
पण आमच्या डागेचं काम राहिलेलं आहे, ते मेन करायचंय.
हां. हां, ते त्या मोठा तो किस्सा आहे. कारण आम्हाला थोडासा प्रॉब्लेम झालेला. आता आमची एक गाडी आहे, ती वरून परत खाली आली रिटर्न, म्हणजे रिव्हर्समध्ये. ते मोठा हे होतं, पण त्याच्यातून ते वाचलेले आहेत सगळे, त्यामुळे प्रश्नच नाही.
खूप मोठं संकट.
आणि नंतर आमच्यावर दुसरा एक आघात झालेला आहे, तोही सुद्धा तेवढाच मोठा आहे. ते सुद्धा आम्हाला तो खरोखर दुःखामध्ये आमचा दिवस काही दिवस गेले. फार आमच्या आनंदाचे दिवस तेवढे दुःखातच गेलेले असं आम्ही समजू शकतो. त्यामुळं पुढच्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही विचारपूर्वक करू. पुन्हा कधी गाडी वगैरे नेताना वगैरे विचारपूर्वक गाडी घेऊन जाऊ. प्रत्येकाने आपापली काळजी घेण्याचा प्रयत्न करू. आणि असेच पुढचा कार्यक्रम आम्ही थोडा लवकरच तारीख घेऊ आणि त्या तारखेनुसार हा कार्यक्रम नक्कीच होईल. आणि रिया त्याचं पुन्हा शूटिंग करेल. पण रिया एवढंच आहे की माझा पण व्हिडिओ तू कर, पण मला शेअर करत जा, कारण तू मला शेअर करत नाही म्हणून मला वाटतं की तू माझा व्हिडिओ करत नाहीस असं वाटतं. पण पुन्हा ते आता नक्कीच करेल.
आणि गाईज मी सांगते, हे माझे अंकल आहेत, second number uncle Uday uncle.
Yes yes. हां, आता तिने सांगितलंय की मी अंकल 2 नंबर.
हा मग माझ्या युट्यूब फॅमिलीला पण समजलं पाहिजे ना फॅमिली मेंबर कोण कोण आहेत.
हां हां, बरोबर आहे. आता आम्ही काय थकलेलो आहे, त्यामुळं आमचा चेहरा वगैरे जरा उदास आहे. तुम्ही बोलाल की काय आहे थक, पण ॲक्च्युली आम्हाला भूक पण लागले आणि आता टाईम पण खूप उशिराचं झालेला आहे, त्यामुळं आम्ही थकलो आहे. आणि असे की आमच्या चेहऱ्यावरती झोप आहे. आमच्या समोर पण बसलेले ते देखील झोप पण ते दाखवत नाहीत की आम्ही थकलो म्हणून.
दाखवते थांबा त्यांना. हे बघा, हे पप्पा आणि मम्मी.
हां, आणि आम्हाला काय येतं एक हार भेटला, पण तो हारमध्ये काय शेंगदाणे, त्याच्यावरती काय आमचं पोट भागलं.
हा, शेंगदाणे.
आणि गाडीमध्ये काय ते शेंगदाणे खाल्ले. आता काय ते वाटाणे फुटाणे शेंगदाणे. आणि आता तुम्ही मला पुढं असं आहे.
एक सहारा होता तो.
तरी सुद्धा असू द्या, पुढे आम्ही घरी जाऊ आणि फ्रेश होऊ.
असा आहे. येस,
फ्रेश झाल्यानंतर मस्तपैकी जेवण घेऊ आणि त्याच्यानंतर झोपून घेऊ.
झोपून घेऊ.
आणि सकाळी पुन्हा आमचं सेम रुटीन चालू होणार आहे उद्याच्या नंतर.
येस,
पण रात्र कशी जाते ते माहीत नाही, कारण थकलेलो आहोत.
<laughs>
आणि बाकी आता मी काय तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही काय गोष्टी असतील ते सांगू.
कंटिन्यू सांगू.
पुन्हा उद्या आम्ही भेटल्यावरती तुमच्याजवळ पुन्हा एकदा बोलू. त्याबद्दल तुम्ही आमचा व्हिडिओ बघितल्यावर आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद, गुड नाईट.
धन्यवाद.
आणि नंतर आम्ही टाईट.
<laughs> व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही तसं तर खूप सारं प्रेम देतायत आपल्या चॅनलला, असंच सपोर्ट करत राहा आणि प्रेम देत राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत बाय. इतका बेकार पाऊस पडतो, इतका बेकार पाऊस, तुम्हाला आवाज येत असेल.